नगर शहरातील सावेडी उपनगरात असलेल्या गुलमोहर रोडवरील पारिजात चौक येथे असलेल्या फॅन्सी टॉवरमधील सुरक्षारक्षकाला जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री उशिरा टॉवरमधील एक सदस्य आपली गाडी पार्किंग करत असताना या ठिकाणी पार्किंग करू नका, दुसरीकडे करा असे सुरक्षारक्षकाने सांगितल्यानंतर अमित भराडिया या सदस्याने सुरक्षारक्षक शंकर कोडम यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीचे चित्रीकरण या परिसरात लावलेल्या सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाले आहे. रात्री उशिरा सुरक्षारक्षक शंकर कोडम यांच्या तक्रारीवरून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये अमित भराडिया यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याआधीही भराडिया यांचे या टॉवरमध्ये राहणाऱ्या काही सदस्यांशी वाद झाल्याची माहिती सदस्यांनी दिली आहे. या प्रकरणी आता तोफखाना पोलीस तपास करत आहेत.